लाईव्ह वरती स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या लवकर लाईव्हला. आज लवकरच लाईव्ह चालू केला आहे, कारण मला बाहेर जायचं आहे थोड्या वेळाने, त्यासाठी म्हणून लाईव्हला टाईम भेटणार नाही, म्हणून लवकर लाईव्ह चालू केला आहे. या लाईव्हला सर्वांनी. हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेत असतान. लाईव्हला नवीन असताना तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. हाय दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा, लाईक केलं नसेल तर. स्क्रीनला टच करून लाईव्ह लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हला. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं, नक्कीच कमेंट करून सांगा. नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा जेवण झालंय का? हाय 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 सर्वांना स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस पाणी आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आमच्या इकडं तर खूप छान अशी थंड हवा सुटलेली आहे. पाऊस पडत नाही, दोन तीन दिवस झालं पाऊसच पडत नाही. तुमच्या इकडं पाऊस पाणी आहे का सांगा बरं. आणि लाईक करा, लाईक केलं नाही कुणीच अजून, लाईक डन करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन जॉईंट आहेत. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हला आपल्या. नहीं देख उसमें देख, जितना है उतना लेके जा. ये देख इसमें वही है ना ये किताब, उसमें से फाड़ के लेके जा उसमें.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असताना तर लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय सांगा. आणि लाईकच केलं नाही कुणी, लाईक डन करा सर्वांनी. हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. हाय सर्वांना, लाईक करा, लाईक स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा. कुठून आहेत ओ वहिनी? माझा लाईव्ह मुंबईहून चालू आहे. लाईक केल्याबद्दल thank you. नवीन असताना तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघताय माझा नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी? हो का? होय. हाय विशाल दादा, हाय, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. काय चाललंय बाकी? मुंबईचे काय हालचाल आहे? जेवण झालं का तुमचं? पाऊस आहे का? नाही हो माय, लय ऊन आहे, मरणाचं ऊन आहे, पाऊसच पडत नाहीये. हो का? तुमचं आमचं पण झालंय जेवण, तुमचं झालं का? नुसतं असं ऊन यायला लागलंय ना, पावसाचा थेंब सुद्धा नाही, असं वाटतंय जसं काय उन्हाळा चालू आहे. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. काय चाललंय बाकी? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आहो आहो, हा जेवणाचा टाइम नाही, आता चायचा टाइम आहे. हो हो, माहिती आहे हो, पण क तरी कसं आहे बायके कोणाकोणाला जेवायची आदत असते ना, नंतर जेवतंय कोणी, उशिरा जेवतंय. त्यासाठी आपलं लाईव्ह चालू झालं की आपलं काम आहे विचारायचं आधी, जेवण झालंय का? लाईक करा, लाईक केलं नसेल तर. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय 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 सर्वांना, हॅलो. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा. काय चाललंय बाकी? कसे तुम्ही सर्वजण? स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. हो का? हो, जय भीम, जय भीम, जय भीम विशाल दादा, जय भीम. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नाही नाही, मुंबईमध्ये काय नोकरी नाही करत, घरीच असते मी. ते मिस्त्री काम करतात. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनल सबस्क्राईब करा. आ.